सुजाता आंबेडकर हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच मंचावरती उपस्थित अरुंधतीताई शिरसाट, योगेश दादा बन, आपल्या राज्याचे प्रवक्ते तय्यबभाई जफर, ज्यांच्या सर्वांसाठी आपण इथे जमलोय असे आपल्या सर्वांचे लाडके आणि जनतेने निवडून दिलेले नगरसेवक सतीश दादा गायकवाड, अंजन भाऊ साळवे, प्रेम चव्हाण, अमर जगताप, तसेच असलेले नगरसेवक करुणा मेघनन जाधव, RB Chavan आपले उमेदवार आणि तसंच मंचावरती सर्वांना, इथे उपस्थित माझ्या माता भगिनींना, वडीलधारी मंडळीला आणि या चळवळीमधल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, प्रेमाचा, सप्रेम, स्वाभिमानी, क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे एका अर्थाने इतिहास घडवलाय, कारण आपण ज्या दिवशी निवडणूक होती 16 जानेवारीला आपला निकाल होता. मला अजूनही तो दिवस नीट आठवतोय की 16 जानेवारीला निकाल होता. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुकी निघत होत्या, उमेदवार विजयी झाले होते, नगरसेवक विजयी झाले होते, नीळ उडत होता, गुलाल उडत होता. पण आपला हा प्रभाग क्रमांक 24 असा एकमेव महाराष्ट्रामधला प्रभाग होता जिकडे निवडून आलेल्यासाठी नाही, पण ज्याचा पराभव झालाय त्याच्यासाठी महाराष्ट्रामधली सगळी मोठी निवडणूक निघाली होती आणि मिरवणूक निघाली होती. मित्रांनो, हे महाराष्ट्रात नाही तर भारताच्या इतिहासामध्ये दर्ज होणार आहे की एका उमेदवाराचा पराभव झाला. तो पराभव कोणीही मतदानातनं केला नव्हता, तो पराभव त्यांनी चिटिंग करून, फेरफार करून केला होता आणि तो पराभव स्वीकार करणार नाही म्हणून त्या उमेदवाराला मतदान करणारे अख्खे मतदार हे रस्त्यावरती येऊन म्हणत होते की आम्ही सतीश भाऊ गायकवाड आणि त्यांच्या पॅनलला मतदान केलं होतं, आमचं मत गेलं कुठे? हा प्रश्न विचारण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने महिला, पुरुष, तरुण हे उपस्थित झाले होते. आणि हा महाराष्ट्र हा कधी विसरणार नाही की प्रभाग क्रमांक 24 ची जनता ही रस्त्यावरती उतरली होती आणि त्यांनी विचारलं होतं इकडच्या सरकारला, इकडच्या प्रशासनाला की आम्ही सतीश भाऊंना मतदान केलं होतं, आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं होतं, मग आमचं मत गेलं कुठे? एक खूप फेमस डायलॉग आहे आणि तो डायलॉग आपल्या प्रभाग क्रमांक 24 मध्ये नक्की लागू होतो.